Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं SV Organics या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. मी डॉक्टर सुभाषचंद्र कराळे. एका द्राक्ष बागेमध्ये या ठिकाणी आपण आज आलो आहोत आणि आज मला वाटतं 20 सप्टेंबर ही तारीख आहे आणि द्राक्ष पट्ट्यांमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची लगभग द्राक्ष छाटणीची, फळ छाटणीची म्हणजे गोडी बहाराची सुरुवात नुकतीच झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांनी छाटण्या सुरुवात पण केली. ही या ठिकाणी आपल्याला बाग पाहायला मिळते. छाटणी झालेली आहे आणि काही भागात मात्र छाटणी अजून करणं बाकी राहिले. हा इथपासून आपल्याला पलीकडचा जो भाग दिसतोय इकडे छाटणी करायची शेतकऱ्यांनी ठेवलेली आहे आणि ह्या भागात मात्र इकडे संपूर्ण छाटणी झालेली आहे या प्लॉटमध्ये. कदाचित याचं कारण असं असू शकतं की फळ छाटणीला सुरुवात झाली, पण काही तज्ज्ञांकडून असे काही न्यूज येत आहेत की 21 तारखेपासून फार मोठा पाऊस होऊ शकतो, अवकाळी पाऊस. त्यामुळं बऱ्याच साहजिकच शेतकरी आता द्राक्षावाले थोडेसे भांबावलेले दिसतात. त्यामुळं छाटणी आता करावी की थांबावी ह्या संभ्रमावस्थेत अनेक शेतकरी आज आपल्याला पाहायला मिळतात.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 26 नोव्हेंबर 2024. गेले 5 दिवस म्हणजे 21 तारखेपासून अगदी रोजच काही विभागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. विशेषतः इंदापूर तालुक्यात काल परवा खूप जोरदार पावसाने हजेरी लावली. हा परतीचा मान्सून आहे आणि अनेक ठिकाणी काही भागांमध्ये द्राक्षाच्या छाटण्या पण यापूर्वी झालेल्या आहेत, काही ठिकाणी द्राक्ष छाटणीची बाकी आहेत आणि ह्या मोठ्या पावसामुळे निश्चितच द्राक्ष बागायतदारांमध्ये खूप मोठं चिंतेचं वातावरण तयार झालं असणार आहे. मला असं वाटतं की ज्या ठिकाणी द्राक्ष बागाची या पावसामुळं पानगळ झाली असेल त्या शेतकऱ्यांनी शक्य झाल्यास पाऊस संधी मिळाली तर छाटण्या करून घ्याव्यात आणि ज्या ठिकाणी यापूर्वीच पावसाच्या पूर्वीच छाटण्या झाल्या असतील किंवा बागा आता पोंगा अवस्थेमध्ये असतील अशा ठिकाणी सुद्धा काही काळजी घेणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं, पाऊस जर जास्त झाला असेल तर पाण्याचा निचरा कसा होईल? अगदी दोन बेडच्या मधोमध जर छोटी चारी मारून उताराच्या दिशेने पाणी काढून द्यायचा जर प्रयत्न झाला तर चांगलंच होईल. आणि दुसरं असं की ट्रॅक्टर काही रानांमध्ये आता ट्रॅक्टरसुद्धा चालणार नाहीत, कारण चिखलामध्ये ट्रॅक्टर रुतू शकतात. त्यामुळं फवारणी जर शक्य झाल्यास हाताने फवारणी करावी. पाठीवरच्या पंपाने अगदीसुद्धा फवारणी करता आली शक्य असेल तर ती फवारणी करून घ्यावी. फवारणीमध्ये आता पाऊस, पोंगा अवस्था आणि खूप मोठा पाऊस या सिच्युएशनमध्ये बऱ्याचदा असं होऊ शकतं की पांढरी मुळी जर ॲक्टिव्ह असेल किंवा नसेलही, किंवा मुळीचं तापमान जर कमी झालं असेल तर जिब्रॅलिक ॲसिडचं संप्रेषण किंवा जिब्रॅलिक ॲसिड जास्त प्रमाणात उचललं जातं. त्यामुळं बागात घड जिरण्याकडं बागेचा कल थोडाफार जाऊ शकतो किंवा गोळी गड पडणं वगैरे या गोष्टी होऊ शकतात. तसं होऊ नये म्हणून सर्वात पहिली फवारणी पोंगा अवस्था असताना हातपंपाने 0-0-50 साधारणतः 1.5 ते 2 ग्रॅम अधिक SV ketone 1.25 milli प्रति लिटर पाणी अधिक 6BA 10 ppm या प्रमाणात जर आपण फवारणी करू शकलात तर सायटोकायनिनचं प्रमाण त्या गडाच्या स्टेजला किंवा फुटीच्या स्टेजमध्ये वाढेल आणि बाग जास्त पळणार नाही. आणि ज्या ठिकाणी पाऊस कमी असेल अशा ठिकाणी मुळी ही सक्रिय होणं गरजेचं आहे. त्यासाठी SV 59 अधिक svk_drip हे आपण छाटणीच्या पहिलं पाणी किंवा छाटणीपूर्वीचं पहिलं पाणी या पाण्यात जर दिलं तर त्याचा एक अगदी 3-4 दिवसातच मुळी चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि मुळी जर चांगली ॲक्टिव्ह जर झाली तर फूट एकसारख्या प्रमाणात फूट होईल आणि घड निघायला चांगल्या पद्धतीने मदत होऊ शकते. ज्या भागांमध्ये फवारणी करता येणं शक्यच होणार नाही, छाटण्या तर झालेल्या आहेत, अशा बागांमध्ये आपण थोडासा एक वेगळा प्रयोगसुद्धा करू शकतो. प्रति एकर साधारणतः 20 किलोपर्यंत, 15 ते 20 किलो गंधक, 20% तीव्रतेचा गंधक हा ज्या ठिकाणी आपलं ठिबकचं पाणी पडतं आहे त्या ठिकाणी आपल्याला गुंडीखाली टाकता येईल. आणि ते टाकल्यानंतर साधारणतः एकरी 1 लिटर SV 59 अधिक 1 लिटर svk_drip ही जी काही जैविक खतं आहेत ही आपण 200 ते 300 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ह्या हाताने आपण ड्रिंचिंग त्या गंधकावर करू शकतो, गंधक टाकलेल्या ठिकाणी. असं जर केलं तर होईल काय की मुळीचं जे तापमान आहे हे कमी होणार नाही आणि मुळीचं टेम्परेचर शाबूत राहिलं तर जी सायटोकायनिनची निर्मिती मुळांवरती आता होणं अपेक्षित आहे ती चांगल्या पद्धतीने होईल किंवा टिकून राहील आणि घड जिरणार नाही. हा एक चांगला उपाय मला असं वाटतं की होऊ शकतो.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.